तर हा बघा आजचा ग्रे कलर घातलेला आहे. साडी काहीही मी हे नाही करणार आहे, पण आज कलर होता म्हणून म्हटलं चला घालूया. हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर देवपूजा झालेली होती आपली. पूजा झाल्याच्यानंतर साहेबांनी आणले होते 2 हार आणि थोडेसे फुलं. तर म्हटलं चला आता सगळं पूजा वगैरे होऊन बराच वेळ झालेला होता, दिवा वगैरे पण विझलेला आहे इथला. तर म्हटलं चला फुलं वगैरे जे आहेत ते देवाला पण ठेवूया थोडेसे. आणि एक जो हार आहे तो मी घातलेला आहे स्वामींना आणि एक घातलेला आहे देवीला. तर कवड्या वगैरे बघा माझ्या इथं ठेवलेल्या आहेत, 7 कवड्या आहेत. चला आज ह्यांनी 2 हार आणलेले आहेत. मस्त हा हार जो आहे तो स्वामींसाठी घातलेला आहे मी आणि दुसरा जो आहे तो देवीसाठी घातलेला आहे. दाखवते तुम्हाला, पूजा झाल्याच्या नंतर आणले होते त्यामुळे पूजेमध्ये नाही दिसत तुम्हाला. तर हा बघा देवी किती छान दिसत आहे ना आज, एकदम साक्षात बघते असं वाटत आहे, मस्त एकदम क्लिअर. पण रागाने बघते असं वाटतंय का? नाही नाही, मस्त 2 गुलाब आणलेले आहेत. एक गुलाब देवीला ठेवलेला आहे आणि एक गुलाब जे आहे ना ते माझ्यासाठी आणलेलं आहे, पण मी नाही लावणार आहे, मी देवीलाच ठेवणार आहे. मला कुंकुमार्चनच्या थाटीमध्ये गुलाब आवडतं ठेवायला, म्हणून मी तिथंच ठेवणार आहे. तर धान्य बघा आज किती मस्त आलेलं आहे ना, ह्याच्या पाण्याचे दव किती छान दिसतात ना. बाबाशी थोडेसे फुलं ठेवून घेते. तर हा बनवला होता सकाळी सकाळी सँडविचचा नाश्ता. जे घरामध्ये थोडंसं बटर शिल्लक राहिलेलं होतं, तर म्हटलं ब्रेड घेऊन या, थोडेसे भाजून देते. सगळ्यांना बनवून दिले आणि हे शेवटचे जे आहेत ते गॅसवरती ठेवले, तर थोडेसे जास्तच कडक झालेले आहेत. मध्ये बघा मस्त सोयाबीनचा मसाला घातलेला आहे. तर हे पंचपाळ जे आहेत ते आज मस्त स्वच्छ केलेलं आहे. म्हटलं चला हे भरून घेऊ, दोन्ही पण केलेले आहेत. तर हे पंचपाळ जे आहेत ते बऱ्याच दिवसापासून म्हणजे दसऱ्यामध्ये मागे राहिलेले होते. तर मी काय केलेलं आहे, याला स्वच्छ असं व्यवस्थित घासून घेतलेलं आहे आणि जो देवाचा मोठा तांब्या वगैरे होता तो सुद्धा घासून ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये हळद कुंकू छान असं भरून ठेवायचं होतं.
तर त्याला आता कुठे मुहूर्त लागलेला आहे, तर म्हटलं चला ठेवूया व्यवस्थित सगळं भरून, कारण कुंकुमार्चनासाठी सुद्धा कुंकू लागतं. आणि रोजचे जे दोन पंचपाळ आहेत, एक देवापाशी एक आपलं डेली यूजसाठी, ते सुद्धा भरून ठेवायचं होतं. तर ते दोन्ही भरून ठेवलेले आहेत. एक कोल्हापूरचं कुंकू होतं आणि एक घरामध्ये दोन पुड्या मी आणून ठेवलेल्या होत्या, एक हळदीची आणि एक कुंकवाची. मला वाटतं ते जेजुरीला गेलतो तेव्हा आणलेलं असावं. एक आईनं पण दिलेलं होतं मला, माझ्या लक्षात नाही आता कोणतं कुठलं होतं ते, पण ते ठेवलेले आहे भरून. जर देव तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एखाद्या वेळेस दर्शनाला वगैरे गेलं तर थोडंफार मी कुंकू घेऊन येत असते, थोडं तरी घेऊन येत असते. जास्तीचं जरी नाही आणलं ना तरीसुद्धा थोडं तरी आणत असते. तरी एक डब्बी जी होती, जी मी कुंकुम अर्चनासाठी संपवलेली आहे, ती मात्र आणलेली होती तुळजापुराहून. आणि एक होतं कोल्हापूरचं, एक होतं जेजुरीचं. सगळं हे देवस्थानाच्या ठिकाणावरूनच आणलेलं होतं. तर हे बघा, थोडीशी म्हणजे पुड्या जी आहेत त्या शिजरनं कट करण्याऐवजी मोठ्या नाईफनं कट केलेल्या आहेत, तर त्यांना थोडंसं व्यवस्थित फाटलेलं नाही. आणि अशी पुडी तोडायला गेलं, फाडायला गेलं तर व्यवस्थित ती फाटत नाही आहे. तर त्यांना अशी सांडून होते कुंकू वगैरे काढताना. आणि कुंकू हे दरवेळेस काढताना थोडंफार तरी सांडतं, पण हे जे कुंकू आहे ना असं सांडलं ना तर माझ्या सासूबाईंना नाही आवडायचं, कसं ते उलटण्यानं वगैरे भरलेलं. असं थोडंफार सांडलेलं नाही, पण एखाद्या वेळेस आपल्या कोण पंचपाळ वगैरे सांडतं ना त्यावेळेस उलटण्यानं वगैरे भरलेलं नव्हतं आवडत. तर असं मी पण थोडंसं चमच्याने वगैरे भरून घेतलेलं आहे, बाकीचं पुसून घेतलेलं आहे. तर झालेलं आहे आपलं पंचपाळ वगैरे व्यवस्थित भरून, छान दिसत आहे मस्त हळदी कुंकवाच्या वाट्या भरून ठेवल्यावर. तर हा जो बेत होता तो संध्याकाळचा होता, संध्याकाळी केलेला आहे मस्त मुगाचं मिरचू आणि ज्वारीच्या काही आणि बाजरीच्या काही भाकरी बनवलेल्या आहेत. तर भाकरी थोड्याशा तुम्हाला करपल्यासारख्या दिसत आहेत, तर मला जास्त भाजायची सवय आहे आणि स्वयंपाक करत करत थोडंफार इकडं तिकडं पण लक्ष, म्हणजे लक्ष म्हणून नाही पण थोडंसं मिरवामिरवीसुद्धा होते. थोडंसं एकीकडे लक्ष दिलं आणि एकीकडे नाही दिलं तर तेव्हासुद्धा असं होतं. तर असो, कडक मस्त भाजलेले आहेत, जसं की आपण चुलीच्या आरावर भाजतो तशा. आणि नुसत्या पांढऱ्या शुभ्र ठेवल्या तर मग त्या भाजल्यासारख्या वाटत नाही येतं आणि मग त्या भाकरी कच्च्याच आहेत असं वाटतं, त्यामुळे थोड्याशा डागण्या परेपर्यंतच भाजतो आम्ही. तर असं इथं प्रतीक्षाला तोंडाला चव नव्हती तर काही खावंसं वाटत नव्हतं, तर म्हटलं चला बेसन पोळी करूया दोन. आपण बेसनाचं धिरडं किंवा बेसनाची पोळी म्हणतो ह्याला. तर ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं सगळं साहित्य टाकलेलं आहे. थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद, थोडंसं धने पावडर, चवीपुरतं मीठ, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा मसालासुद्धा याच्यात टाकलेला आहे आणि लसूण अद्रकीची पेस्टसुद्धा थोडीशी टाकलेली आहे. तर असं हे तव्यावरती मी टाकून घेतलेलं आहे. थोडीशी तेलाची धार सोडून सगळीकडे ह्याला काय केलेलं आहे मी व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. पहिलं उलटण्यानं पसरलं होतं आणि दुसरं जे आहे ते काय केलेलं होतं तव्यावरती असंच पसरवलेलं होतं. तर असं हे काय झालेलं आहे, पहिलं जे धिरडं आहे ना ते माझ्याकडून थोडी तरी मिस्टेक झाली का नाही मोडतंच, दरवेळेस असंच होतं. आणि दुसरं जे आहे ते धिरडं असू दे, आंबोळी असू दे किंवा डोसा वगैरे असू दे, पहिलं माझ्याकडून व्यवस्थित येत नाही, नंतरचं मात्र व्यवस्थित होऊन जातं. तर पहिलं मोडलेलं आहे म्हणून मी तुम्हाला जास्त दाखवलं नाही. मोडलं म्हणजे जास्त काही नाही, फक्त त्याचा मध्यभागीचा जो तुकडा आहे ना तो निघलेला आहे आणि बाकी बाजूनं व्यवस्थित आलेला आहे. भाकरी केला की गॅस कुणाकुणाचा असा होतो, मी तर ह्या गॅस किती भरतो याच्याकडे लक्ष पण देत नाही आहे. तर माझा गॅस मात्र असा प्रकारे म्हणजे थोडासा राडा झाल्यासारखा होऊन जातो. तर हे बघा, हे धिरडं झालेलं आहे. तर ते सुद्धा तिनं खाल्लेलं नाही आहे. आणि दुखायला तर प्रत्येक वेळेस म्हणजे घर असं एरवी पण आणि दुखायला तरी पण कितीही वेळा विचारा कुणीही सांगत नाही. त्यांना खायचं वेगळंच असतं, करून दिलं तरी वेगळं करून दिलं तरी ते खात नाही येतं. आणि तोंडाला चव कशाने येते ते पण समजत नाही. ज्याने चव यायची ते करून दिलं तर ते त्यांना खावंसं वाटत नाही आहे. तर हे असं कोणाकोणाच्या इथं होतं. आणि आज कुंकुमार्चन वगैरे करून घेतलं. आज दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो मी एक वेळा वाचलेला आहे. म्हटलं सुट्टी होती तर वाचून घेऊया. तर झालेलं आहे छान प्रकारे देवीचं वर्णन, देवीने कसे युद्ध केलेलं आहे, देवीला देवतांनी किती आव्हान दिलेलं आहे, आव्हान म्हणजे तिची अर्चना प्रार्थना किती केलेली आहे ते सर्व त्यामध्ये सांगितलेलं आहे. वाचायला गेल्यावर मला एक 4 वाजल्यापासून 6:30 वाजले, 2-2.5 तास गेले माझे त्याच्यामध्ये. माझी पहिली वेळ होती आणि खूप छान म्हणजे की वेळ कसा गेला ते कळालं नाही मला आणि सर्व एका दमामध्ये वाचून पण झालं माझ्यावालं. तर चला एक का होईना पारायण माझं ह्यावेळेस झालं, त्याचं समाधान वाटलं.
आणि ठरवल्यावर खरंच कुठले जास्तीच्याच जागी थोडं का होईना आपलं काम म्हणा, कुठलंही कार्य म्हणा, काहीतरी आपण जे ठरवलं ना त्यापेक्षा थोडं का होईना पण होतं. ज्यावेळेस आपण जास्तीची अपेक्षा करतो त्यावेळेस थोडं तरी होऊन जातं. तसं मलाही वाटत होतं मी 7 दिवस दुर्गा सप्तशतीचं पारायण करावं, पण ते माझ्याच्यानं शक्य नाही होणार, कारण त्याला 2 तास लागणार होते. म्हणून मी म्हटलं ते माझ्याच्यानं काही शक्य होणार नाही. तर म्हटलं चला एक तरी वाचून घेऊया. म्हणून तो एक पाठ आणि कुंकुमार्चन मी लगेच आजच्या दिवशी करून घेतलेला आहे, 6व्या माळीच्या दिवशी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.